उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रीतम घरातून सुमारे दोन लाख दहा हजार सहाशे सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र चोरी करणाऱ्यांना अवघ्या चोवीस तासात ताब्यात घेत चोरी गेलेला मुद्देमाल उपनगर पोलिसांनी हस्तगत केलाय याबाबतची अधिक माहिती उपनगर पोलिसांनी दिली पोलीस स्टेशन सौ प्रतिमा महेश खैरणा वय पासष्ट वर्ष यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे घरातून तीन मंगलसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती त्यानुसार पोलीस ठाण्यात था। बीएनएस कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला था। आहे सदर गुन्ह्यात आरोपी बिष्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञातिस्माविरुद्ध हा था। गुन्हा दाखल केलेला होता त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांचे टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी काम करणारी घरकाम करणारी महिला तिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली त्यावेळी तिने सदरचा सा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं त्याला त्या ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत त्याची अंदाजे किंमत दोन लाख दहा हजार सहाशे रुपये असून ते सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय पोलीस उपाय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर माननीय पोलिस उपायुक्त झोंटू श्रीमती मुलिका राऊत मॅडम मान्य सहायक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ह्या टीमने ही कामगिरी केलेली आहे याच तसेच या कामगिरीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख पोलीस शिपाई सूरज गवई सौरभ लोंढे सुनील गायकवाड गौरव गवई अनिल शिंदे जयंत शिंदे आणि महिला पोलीस विजयकर यांनी सहभाग घेतला होता या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवार विनोद लखन हे करत आहेत आणि सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी विनोद लखन इम्रान शेख सुरज गवळी सौरभ लोंठे सुनील गायकवाड गौरव गवळी अनिल शिंदे जयंत शिंदे मयुरी विझेकर यांनी पार पाडले या गुन्ह्याचा अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विनोद लखन करीत आहेत स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी कटारे नाशिक रोड